संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. या प्रसंगी जयवंत रामदास चौधरी, सेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, संजय वाल्हे, गोपाल देवराम चौधरी, बबन चौधरी, हर्षल चौधरी, पप्पू चौधरी, रविंद्र रामदास चौधरी, विलास चौधरी आदी उपस्थित होते.
श्री जयवंत रामदास चौधरी, खानदेश तेली समाज मंडळाचे उपाध्यक्ष. आज आपण श्री संताजी संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी. आमच्या या संतांनी संत तुकाराम महाराजांची गाथा ज्या इंद्रायणी नदीमध्ये टाकल्या होत्या, त्या गाथा पुन्हा पुनरुच्च नोंद व्हावी आणि त्या गाथा लिहून घेण्याचं काम आमच्या संताजींनी केलं. या संताजी जगनाडे महाराजांनी आमच्या या तेली समाजाला आणि पूर्ण संपूर्ण भारताच्या जेही काही समाजबंधूंना संत तुकाराम महाराजांची गाथा पुन्हा लिहून सगळ्यांना आपल्या आदरा आनंदात आणि पुन्हा गोविंदामध्ये समाज कसा प्रबोधन होईल हे काम संताजी जगनाडे महाराजांनी केलं. या संताजी जगनाडे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त समस्त आदरणीय नरेंद्र मोदीजी बाई साहेबांकडनं व आमच्या तेली समाजाकडनं पुनश्च शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.